नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माळे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी परत एकदा रेल्वेवरील मिश्र उदाहरणे. हो मित्रांनो, अगदी तुम्ही योग्य ऐकलं आहे, जे आपण मिश्र उदाहरणे चालू केले आहे, रेल्वेवरील जे उदाहरणे अंकगणिताचे जे मिश्र उदाहरणे आपण सुरू केले आहे त्याचा हा लेक्चर क्रमांक अकरावा आहे आणि यामध्ये सुद्धा आपण काही मिश्र उदाहरणे रेल्वेवरील शिकणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकमध्ये तुम्हाला दिला आहे, मुंबई ते गोवा हे पाचशे चाळीस किमी अंतर असून मुंबईवरून सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी सुटणारी जी ताशी साठ किमी वेगाने जाणाऱ्या गाडीची त्याचवेळी गोव्यावरून सुटलेल्या ताशी पंच्याहत्तर किमी वेगाने असलेल्या गाडीशी किती वाजता भेट होईल? बघा, हा प्रश्न आपण सुरुवातीला समजून घेऊया. तुम्हाला इथे दिला आहे एक मुंबई आणि गोवा यांचं अंतर आहे पाचशे चाळीस किलोमीटर. ठीक आहे, यांचं अंतर आहे पाचशे चाळीस किलोमीटर आणि ही गाडी मुंबईवरून गोव्याला साडेआठ वाजता साठ किमी वेगाने, ठीक आहे, मुंबईवरून साठ किलो साठ किमी वेगाने निघाली ती गोव्याला जाण्यासाठी. ठीक आहे, आणि त्याचवेळी गोव्यावरून तीच दुसरी गाडी मुंबईला जाण्यासाठी निघाली पंच्याहत्तर किमी वेगाने. ठीक आहे, तर या दोन्ही गाड्यांचा परस्पर भेट कधी होतील असं त्यांनी विचारलेलं आहे. बघा, ही गाडी साडेआठ वाजता गोव्याला निघाली आणि दुसरी गाडी साडेआठ वाजता गोव्यावरून मुंबईला निघाली आहे. ठीक आहे, म्हणजे दोन्ही गाड्या विरुद्ध येत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला या दोन्ही गाड्या परस्पर कधी भेटतील, म्हणजे साडेआठ वाजता निघालेल्या गाड्या आहेत दोन्ही, या परस्पर कधी भेटतील हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, आणि अगदी सोपा प्रश्न आहे मित्रांनो. जेव्हा दोन गाड्यांचा वेग दिला असतो परस्पर, म्हणजे ज्या गाड्या असतात त्या परस्पर गाड्यांचा जेव्हा वेग दिला असतो त्या वेगची तुम्हाला करायची असते बेरीज. ठीक आहे, म्हणजेच साठ अधिक पंच्याहत्तर जर तुम्ही केलं तर ते येतात साठ आणि साठ एकशे वीस, एकशे वीस आणि पंधरा म्हणजे एकशे पस्तीस. ठीक आहे, म्हणजे या दोघांचा टोटल वेग किती येत आहे मित्रांनो, एकशे पस्तीस येत आहे. मग हा झाला वेग आणि अंतर किती आहे पाचशे चाळीस, म्हणजेच तुम्हाला अंतर भागेला वेग, वेग किती आहे साठ अधिक पंच्याहत्तर म्हणजेच पाचशे चाळीस भागेला एकशे पस्तीस. ठीक आहे, दोन्ही वेगांची आपण काय केली इथे बेरीज केली. मग पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोने सत्तर. ठीक आहे, एकशे पस्तीस एक एकशे पस्तीस, एकशे पस्तीस दोने दोनशे सत्तर, ऐंशी दोनशे सत्तर दोने पाचशे चाळीस. म्हणजे इथे बघा मित्रांनो, एकशे पस्तीस जर चोक केले तुम्ही तर किती येतात पाचशे चाळीस. ठीक आहे, म्हणजेच एकशे पस्तीस नंतर पाचशे चाळीसला भाग दिला तर किती येतात ते चार, म्हणजे हा झाला चार तास. म्हणजेच साडेआठ वाजता ज्या दोन्ही विरुद्ध दिशेने जे येणाऱ्या गाड्या आहे, रेल्वे गाड्या आहे, त्या साडेआठ वाजता निघाल्या आहे ठीक आहे, आणि तिथून चार तासांनी ती काय होईल, एकमेकांना परस्पर भेटतील. म्हणजेच आठ आणि चार बारा, बारा वाजून तीस मिनिटांनी, तर सकाळचे सकाळचे आठ वाजून तीस मिनिटं आणि चार वाजले म्हणजे चार तासानंतर दुपारचे किती वाजेल, दुपारचे वाजेल बारा वाजून तीस मिनिटं आणि दुपारचे बारा वाजून तीस मिनिटं म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार. असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, परत एकदा बघूया. जेव्हा दोन गाड्या म्हणजे एक गाडी मुंबईहून गोव्याला आणि दुसरी गाडी गोव्यावरून मुंबईला येत आहे, दोन्ही गाड्या परस्पर कधी भेटतील असं तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, दोन्ही गाड्या आठ वाजून तीस मिनिटांनी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी निघालेल्या आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, दोन गावांमधलं अंतर किती आहे, पाचशे चाळीस आहे आणि दोघांची बेरीज, दो दोन्ही गाड्यांच्या वेगांची बेरीज करा, साठ अधिक पंच्याहत्तर म्हणजे किती येतात, एकशे पस्तीस. एकशे पस्तीसनं पाचशे चाळीसला भाग दिल्यास चार तास म्हणजेच साडेआठ वाजता जर त्या गाड्या निघालेल्या आहेत तर चार तासानंतर त्या एकमेकांना भेटतील. मग आठ वाजून तीस मिनिटानंतर चार तासांनी किती वाजतील, तर बारा वाजून तीस वाजतील. ठीक आहे, दुपारचे बारा वाजून तीस म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता मित्रांनो. चला बघूया यावरच आधारित काही प्रश्न जे आहे. प्रश्न क्रमांक दोन, दोनशे मीटर लांबीच्या आगगाडीस ताशी बहात्तर किमी वेगाने एक पूल ओलांडण्यास एक मिनिट वेळ लागतो, तर त्या पुलाची लांबी किती असावी. बघा, एक आगगाडी आहे, ठीक आहे, ती आगगाडीची लांबी आहे दोनशे मीटर. ठीक आहे, येथे आगगाडीची लांबी दोनशे मीटर आहे आणि तिचा वेग वेग आहे ताशी बहात्तर किमी, ठीक आहे, प्रति तास हा त्याचा वेग आहे, बहात्तर किमी प्रति तास या वेगाने ती एक पूल ओलांडण्यास एक मिनिट वेळ लागतो. म्हणजे इथे वेळ किती आहे मित्रांनो, वेळ आहे एक मिनिट म्हणजेच साठ सेकंद. ठीक आहे, आपण त्याला मिनिटचं कन्व्हर्शन सेकंदमध्ये केलं कारण की तुम्हाला इथे लांबी मीटरमध्ये दिली आहे. जर लांबी मीटरमध्ये असेल तर तुम्हाला वेळ सेकंदमध्ये करावा लागेल. ठीक आहे, मग ही झाली लांबी. तर तुम्हाला पुलाची लांबी काढायची आहे, पुलाची लांबी किती असावी असा प्रश्न आहे. हा प्रश्न लातूर चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा आणि अत्यंत महत्त्वाचा देखील आहे. तर बघा, मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं मित्रांनो की जेव्हा एकाच उदाहरणामध्ये दोन वेळा लांबी हा शब्द येतो, ठीक आहे, म्हणजे एक लांबी आगगाडीची आणि दुसरी लांबी तुम्हाला पुलाची काढायची आहे. ठीक आहे, मग पुलाची लांबी काढायची आहे तर तुम्ही त्याला गृहीत धरूया एक्स. ठीक आहे, आपण पुलाची लांबी तुम्हाला काढायची आहे म्हणून आपण त्याला एक्सने गृहीत धरूया. आणि लक्षात ठेवा, जेव्हा दोन लांबी दिलेल्या असतात, ठीक आहे, म्हणजे एक लांबी आगगाडीची आणि दुसरी लांबी पुलाची, जेव्हा दोन लांबी दिलेल्या असतात तेव्हा त्या दोनही लांबीची तुम्हाला काय करायची असते, बेरीज करायची असते. ठीक आहे, म्हणजेच दोनशे मीटर लांबी आगगाडीची आणि एक्स मीटर लांबी पुलाची, म्हणजे लांबी म्हणजेच काय, अंतर. ठीक आहे, लांबी म्हणजेच अंतर आपल्याला गृहीत धरायचं आहे. मग आता आपल्याकडे फॉर्म्युला आहे किंवा सूत्र आहे, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. अंतर आहे मित्रांनो दोनशे अधिक एक्स, दोनशे अधिक एक्स बरोबर वेळ आहे एक मिनिट म्हणजे साठ सेकंद गुणिला वेग आहे बहात्तर किमी. आता बहात्तर किमी प्रति तास आहे, बहात्तर किमी प्रति तास असल्यामुळे तुम्हाला येथे पाच छेद अठराने गुणावं लागेल. हेच जर युनिट तुम्हाला मीटर पर सेकंद जर दिलं असतं तर पाच छेद अठरानं गुणाची काही आवश्यकता नसती, कारण की हे सर्व युनिट जे आहे metre, metre per second, second हे युनिट सारखे असते, पण तुम्हाला हे युनिट भिन्न असल्यामुळे आपल्याला तिथे पाच छेद अठराने गुणावं लागेल. आता पाच छेद अठरा कसं काय आलं याचं स्पष्टीकरण मी व्हिडिओ क्रमांक एकमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, मग बघा अठरा एक अठरा, अठरा चोक बहात्तर, ठीक आहे, सहा चोक चोवीस किंवा पाच चोक वीस, वीस सख एकशे वीस, एकशे वीसवर एक शून्य दिलं म्हणजे हे झालं आपल्याकडे दोनशे अधिक एक्स, दोनशे अधिक एक्स आणि एक्स बरोबर हे बाराशे आणि दोनशे यामधून वजा करा म्हणजेच किती येतात मित्रांनो, हजार येतात, हजार मीटर. म्हणजे एक्स आपण कशाला गृहीत धरलं होतं, एक्स पुलाची लांबी, म्हणजे त्या पुलाची लांबी मित्रांनो किती येत आहे, हजार मीटर येत आहे आणि हजार मीटर म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि आता याच प्रश्नाला तुम्हाला अगदी फास्ट ट्रिकने कसं सॉल्व्ह करता येईल ते बघायचं आहे. आता हे परीक्षेमध्ये वेळ किती, अंतर किती, अंतर गुणिला अंतर बरोबर वेळ गुणिला वेग किंवा एक्स अधिक दोनशे असं लिहिण्याची काही आवश्यकता नाही मित्रांनो. सरळ सरळ तुम्हाला जेव्हा दोन लांबी दिलेल्या असतात त्यांची करून घ्यायची असते बेरीज, म्हणजेच पहिली लांबी दिली आहे, दुसरी लांबी काढायची आहे, हे झालं अंतर. ठीक आहे, बरोबर. आता अंतर बरोबर वेळ गुणिला वेग, वेळ आहे, वेळ किती आहे, साठ सेकंद आहे, साठ सेकंद आणि वेग आहे बहात्तर, याला पाच छेद अठराने गुणा, अठरा एका अठरा, अठरा चौक बहात्तर, पाच चौक वीस, वीस सख वीस सख एकशे वीस, एकशे वीसवर एक शून्य आणि दोनशे त्यातून सबट्रॅक्ट करा म्हणजेच किती येतात, हजार मीटर येतात. अगदी बघा मित्रांनो पंधरा ते वीस सेकंदात याचं उत्तर निघत आहे आणि ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर येत आहे. लातूर चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा आणि सोपी देखील प्रश्न आहे. तर हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन. चला बघूया या व्यतिरिक्त आणखी प्र-, प्रश्न जे आहे. प्रश्न क्रमांक तीन, एक रेल्वे साठ किमी प्रति तास वेगाने धावताना बहात्तर सेकंदात किती अंतर कापेल. ठीक आहे, तुम्हाला अंतर म्हणजे इथे अंतर बरोबर वेळ गुणिले वेग हे सूत्र वापरून वेळ किती मित्रा मित्रांनो, वेळ आहे बहात्तर सेकंद आणि वेग किती आहे साठ किलोमीटर. आता हे आहे सेकंद आणि हे आहे किलोमीटर पर आवर, तर याला तुम्हाला पाच छेद अठराने गुणावं लागेल. अठरा एक अठरा, अठरा चोक बहात्तर, इथे बघा सहा पंच तीस आणि तीस चोक एकशे वीस, एकशे वीसवर एक शून्य लावून द्या, म्हणजे हे झालं मित्रांनो अंतर मीटरमध्ये ऑप्शन क्रमांक दोन. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न नागपूर कारागृह पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अगदी सोपा आहे. तुम्हाला काय करायचं आहे अंतर काढण्यासाठी, आता हे एवढं लिहित बसायची काही आवश्यकता नाही आहे. अंतर बरोबर वेळ गुणिला वेग काही आवश्यकता नाही आहे. सरळ सरळ काय करा, तुम्हाला किती दिलं आहे बहात्तर गुणिले साठ गुणिले पाच छेद अठरा करा, अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, सहा पंच तीस, तीस चौक एकशे वीस, एकशे वीसवर एक शून्य म्हणजे बाराशे, ऑप्शन क्रमांक दोन. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये तीन उदाहरणे बघितले. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.